मित्रांनो, मी सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सूरज चव्हाणचा राजीनामा होणार का, तर 100% होणार आणि तो झाला सुद्धा. अजित पवारांनी त्याला राजीनामा देण्याचे संकेत दिले की तू राजीनामा देऊन टाक, तुझी गरज आमच्या पक्षाला नाहीये. आणि सूरज चव्हाणने हाताने पायावरती धोंडा मारून घेतला आणि आपण आपल्याच पक्षामध्ये तो पूर्णपणे एकदम बेशिस्त असा माणूस ठरला. आता सूरज चव्हाणने का मारहाण केली? सूरज चव्हाण याच्या मारहाणी पाठीमागचा काय संबंध होता, काय विषय होता? ह्या मारहाणीमुळे सूरज चव्हाण हा एकटाच अडचणीत आला का त्याचा अख्खा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अडचणीत आली, त्याचा युवक काँग्रेस पार्टी जी आहे ती अडचणीत आली का सरकार अडचणीत आलं? नक्की झालं काय? आणि सूरज चव्हाणचं या मारहाणी पाठीमागचं त्याचं स्ट्रॅटेजी काय होती, त्याचं नक्की मत काय होतं या सगळ्या गोष्टींवरचं, त्याला नक्की काय वाटत होतं? हा हल्ला केल्यामुळं त्याला खरंच वाटलं का मला बढती मिळेल, पक्षामध्ये मला खूप काही मान सन्मान मिळेल? तर असं काही नाही. मित्रांनो, खरं तर अजित पवारांनी याचा राजीनामा घेतलेला आहे, म्हणजे आता त्याला राजीनामा द्यावाच लागेल. नक्की विषय काय, घडलंय काय आणि ह्याच्यासाठी काय नक्की विषय समोर येतोय तेच पाहणार आहोत आपण पुढच्या 5 मिनिटांमध्ये. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा हे आपलं मराठमोळं युट्यूब चॅनल. मित्रांनो, मी सकाळच्याच व्हिडिओमध्ये जसं सांगितलं होतं की या सूरज चव्हाणचा जो युवक काँग्रेसचा अध्यक्ष आहे, राष्ट्रवादी शरद म्हणजे जो युवक काँग्रेसचा अध्यक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गटाचा, तर त्याची कुठेतरी एक वेगळी पक्षाची भूमिका असते आणि तो पक्ष अशा हाणामारीचं समर्थन कालही करत नव्हता, तो आजही करत नाही, तो उद्याही करणार नाही. हा एक वेगळा विषय आहे त्यांचा. परंतु सूरज चव्हाणने का हाणामारी केली, सूरज चव्हाणला नक्की याच्यातून दाखवून द्यायचं काय होतं? तर सूरज चव्हाण हा युवक काँग्रेसचा अध्यक्ष, तसाच तो लातूरचा, त्याचा जिल्हा म्हणजे लातूर. आता जो जो युवकचा काँग्रेसचा अध्यक्ष आहे त्याच्या जिल्ह्यामध्ये त्याचा आमदार एकच आहे, अनिल बनसोडे म्हणून. तिथं त्याची किती ताकद आहे हे तिथं दिसून येतं, त्या गोष्टी समजून येतात किंवा ते सगळं समोर येतं. तिथं तो छावा संघटनेचे जे तिथले त्यांचे प्रदेशाध्यक्ष होते त्या नितीन कुमार घाडगेंवरती त्याने अत्यंत हिंस स्वरूपात मारहाण केली आणि त्याचा व्हिडिओ काढला, व्हिडिओ व्हायरल केला. म्हणजे ही किती आडमुठ लोक आहेत बघा ना, हे राजकारणात राहतात, त्यांना साधा कॉमन सेन्स, साधा सुद्धा यांना सेन्स नाही आहे का? कॉमन सेन्स नाहीत का यांच्याकडे कुठल्याच गोष्टीचे? की अरे बाबा, आपण पॉलिटिक्समध्ये राहतो ना, आपल्याला आपली प्रतिमा जपणं हे आपल्यासाठी खूप महत्वाचं असतं आणि त्या प्रतिमेला तडा गेला तर पुढे जाऊन आपलं भविष्य पॉलिटिशियन मधलं अडचणीत येणार ना. इतकंही यांना समजू नये.
तो दबादब धबाधब त्यांना मारतोय, कोपर खळ्या काय घालतोय, बुक्क्याने मारतोय काय, लाता मारतोय काय, खुर्ची फेकून डोक्यात. अरे झालंय काय एवढं? कशासाठी मारतोय? एक साधं निवेदन देऊन गेला, पत्ते घेऊन गेला आणि ते स्वीकारलं ना तुझ्या मालकाने, म्हणजेच प्रदेशाध्यक्षानं. पण त्या प्रदेशाध्यक्षांसमोर मी किती मोठा, माझा जिल्ह्यात माझा किती वट आहे किंवा माझ्या जिल्ह्यामध्ये मी कशा पद्धतीने मी काहीही केलं तरी मला कोणीही काही इथं करणार नाही. हा जो सूरज चव्हाणचा आडमुठेपणा होता ना, तो त्याला नडला आणि त्याच्यामुळं त्या युवक काँग्रेसचा अध्यक्षाचा तो पद त्या यातून गेलंच ते. आता राजीनामा द्यावा लागेल. पण अजित पवारांच्या असेल किंवा सुनील तटकरेंच्या असेल नजरेमध्ये तो असा एक ठरला की ज्याच्यामुळे माया पक्षाची बदनामी होती. ऑलरेडी माणिकराव कोकाटेंनी केलेल्या अशा अनेक विधानांमुळं आणि माणिकराव कोकाटेंचं जे काही सध्याचं स्टेटमेंट आहे, सध्याची त्यांची जी काही व्हिडिओ क्लिप आहे, त्या क्लिपमुळं ऑलरेडी पक्ष पूर्णपणे अडचणीत आलेला आहे. ऑलरेडी त्यांच्या पक्षावरती सतत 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 या गोष्टी डागल्या गेलेल्या आहेत आणि हे सगळं असताना सूरज चव्हाणनी कुठे भूमिका संयमानं घ्यायची असते. आपण पॉलिटिशियन्स मध्ये राहतो, ज्या पण गोष्टी असतात त्या आपण स्वतः करायच्या नसतात, हेही त्याला समजलं नाही. तो समोर येतोय, त्यांना मारहाण करतोय, या सगळ्या गोष्टी करतोय आणि मग नंतर दिलगिरी व्यक्त करतोय की जे झालं त्याची मला खरंच दिलगिरी व्यक्त करण्याची तुम्हाला वरूनच चटका पडला ना, त्यावेळेस तुम्हाला कुठेतरी वाटलं की चला काहीतरी करावं. पण खरी गरज राजीनामा घेण्याची ही सूरज चव्हाणची नव्हती, तर खरा राजीनामा हा माणिकराव कोकाटे यांचा घ्यायचा होता, जे राज्याचे कृषी मंत्री. खरं तर कृषी मंत्र्यांनी प्रत्येक वेळेस वाद सगळ्या गोष्टी करत आर सगळ्यात ओसाडगावचा पाटील अमक्या तमक्या ह्या असल्या गोष्टी करून त्यांनी ऑलरेडी शेतकरी वर्ग दुखावलेला होता. ज्याला शेतकऱ्यांबद्दल काडीचंही प्रेम नाही, ज्याला शेतकऱ्यांबद्दल काही माहिती नाही, ज्याला शेतकरी पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी काय असतो, विदर्भातला शेतकरी काय असतो, मराठवाड्यातला शेतकरी काय असतो, अरे रोज दौरे काढले तरी कमी पडतील इतके लोकांच्यात जाता येतं, लोकांसोबत मिसळता येतं, लोकांचे शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेता येतात, शेतकऱ्यांना नक्की काय हवंय काय नकोय, शेतकरी कसा अडचणीत आहे, आत्महत्या का होतात, हे सगळं बाजूला राहतं. आणि हे सगळं डोक्यात असून हे सगळ्या गोष्टी विचारांचा असून सुद्धा तो रमी खेळतो, तेही विधान परिषदेसारख्या वरिष्ठ सभागृहात. त्यावेळेस कुठेतरी कुठेतरी नैतिकतेच्या आधारावर तरी यांनी राजीनामा द्यायला पाहिजे किंवा यांच्या पक्षानं आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी याचा राजीनामा घेतला पाहिजे. पण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जे काही सोंग घेतलेलं आहे ना, ते खरंच म्हणजे विचाराच्या पलीकडचंच. जे समोर दिसतंय तरी त्यांनी काळी पट्टी डोळ्याला बांधलेली, जे चाललंय ते चालू द्या, जे होतंय ते होऊ द्या. काही झालं तरी जनता काय 1500 रुपये विकत घेतली आम्ही, त्यांना लाडक्या बहिणीचे पैसे दिलेत आम्ही, त्यांना हे करतोय ते करतोय आणि हे सगळं करत असताना मग ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला देतोय ना आम्ही. त्यामुळं जनतेने आता जास्त काय बोलायचं नाही. जनतेने 5 वर्ष फक्त यांचे तमाशे बघत राहायचं. कधी विधान भवनात राडा होईल, कधी रस्त्यावरती राडा होईल, कधी विश्रामगृहात राडा होईल, कुठेही काही होईल, फ्री स्टाईल हाणामारी होतील. जनतेनं फक्त आणि फक्त उघड्या डोळ्यांनी बघायचं. जनतेला याच्या पलीकडे आता अधिकार उरलेला नाही, मतदारांना अधिकार उरलेला नाही, कारण ऑलरेडी तुम्ही विकले गेलेले आहात. आणि ज्या वेळेस तुम्ही विकले जाता त्यावेळेस स्वाभिमान हा तुम्हाला काहीही नसतो आणि तुमच्या स्वाभिमान ठेचूनच या सगळ्या गोष्टी केलेल्या असतात. त्याच्यामुळं युवक काँग्रेसचं जे राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष जे होते ते सूरज चव्हाण यांचा राजीनामा झालेला आहे. राजीनामा त्यांना द्यावं भागच पडले. प्लस ज्या पद्धतीनं समाचार घेतला असेल अजित पवारांनी तो काय वेगळाच असेल. तुम्हाला काय वाटतं, तुमचे काय मत आहेत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.